नमस्कार. राज ठाकरे हे आपल्या पक्षाचं अस्तित्व स्वतंत्र ठेवणार, ते कुठल्याही युती आघाडीसोबत जाणार नाहीत, मराठीचा मुद्दा कायम मांडणार, पण त्याचबरोबर राज ठाकरे हे हिंदुत्वाच्या मुद्द्याशी फारकत घेणार का, असे प्रश्न आता निर्माण झालेले आहेत. नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, आज मनसेच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा मुंबईत झाला. विधानसभा निवडणुकीनंतर प्रथमच राज ठाकरे जाहीरपणे बोलणार होते. या विधानसभा निवडणुकीत मनसेचा पराभव झाला, त्यांचा एकही आमदार निवडून आला नाही आणि त्यामुळे राज ठाकरे यांच्या मनात नेमकं काय आहे, राज ठाकरे हे आगामी काळात कोणत्या दिशेने जाणार, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज राज ठाकरे हे आपल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात देतील अशी अपेक्षा होती. त्याप्रमाणे त्यांनी ती उत्तरं दिलीही. राज ठाकरे यांनी या मेळाव्यात भाजपवर आणि एकंदरीत महाराष्ट्रातील राजकारणावर जोरदार टीका केली. राज ठाकरे यांचा हेतू स्पष्ट आहे की आगामी जी काही निवडणुका होतील किंवा आगामी जी राजकीय वाटचाल मनसे करेल ही स्वतंत्रपणे करेल, कारण त्यांनी भाजपला आजच्या भाषणात चार हात लांब ठेवलं. इतकंच नाही तर भाजपच्या नेत्यांवर त्यांनी टीकाही केली. चंद्रकांत दादा पाटील यांच्या भेटीचा प्रसंग सांगताना राज ठाकरे यांनी त्यांच्या मनात काय चाललंय हे स्पष्ट केलं. त्याचबरोबर आपल्या कार्यकर्त्यांना सोडून आपण कुठलाही असा निर्णय घेणार नाही की ज्यामुळे कार्यकर्ता संभ्रमित होईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे हे भाजपसोबत जातील असं म्हटलं जात होतं, कारण लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता. इतकंच काय तर भाजपच्या उमेदवारांचा प्रचार आणि प्रसारही केला होता. मोदींसोबत ते एका स्टेजवरही दिसले होते आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे हे भाजपसोबत जातील, महायुतीत जातील असं म्हटलं जात होतं. पण राज ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना आपण स्वतंत्रपणे विधानसभा लढणार असं सांगितलं होतं आणि ते आवश्यकही होतं, कारण मनसे हा पक्ष वेगळा आहे, स्वतंत्र आहे, त्याचं स्वतंत्र अस्तित्व आहे आणि हे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी निवडणूक हे माध्यम असतं. अर्थात त्या निवडणुकीत म्हणजे विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे यांना अपेक्षित असं यश मिळालं नाही. आजच्या भाषणात त्यांनी त्याचं खापर अर्थातच ईव्हीएम वर फोडलं. एकंदरीत निवडणूक जी घेतली गेली त्या प्रणालीवर फोडलं. यातून स्पष्ट होतं की राज ठाकरे हे स्वतंत्रपणे आगामी वाटचाल करणार आहेत. मराठीचा मुद्दा जो मनसेने आता उचललेला आहे, अगदी त्यांच्या जन्मापासून उचललेला आहे, तो मुद्दा मात्र राज ठाकरे हे कायम ठेवणार आहेत. त्यामध्ये कुठलीही फारकत होणार नाही हे त्यांच्या आजच्या भाषणातून दिसून आलं. पण मित्रांनो, मला एका गोष्टीचं खूप आश्चर्य वाटलं. माझी अपेक्षा होती की राज ठाकरे आजच्या भाषणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने मशिदीवरच्या भोंग्यांबाबत जो निर्णय दिलाय त्याबद्दल काहीतरी बोलतील. मुंबई उच्च न्यायालयाने मशिदीवरचे भोंगे ही धार्मिकता नाही असं स्पष्ट केलं होतं. इतकंच नाही तर मशिदीवरच्या भोंग्यांबाबत कोणी तक्रार केली तर सुरुवातीला वॉर्निंग द्या, नंतर नोटीस बजावा आणि तेवढंही नाही झालं तर ते भोंगे काढून टाका असं मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट केलं होतं. मशिदीवरच्या भोंग्यांचा प्रश्न हा सगळ्यात अगोदर राज ठाकरे यांनी उचलला होता. कुठल्याही राजकीय पक्षांनी मशिदीवरचे भोंगे काढून टाका इतकी स्पष्ट भूमिका घेतलेली नव्हती. ती भूमिका राज ठाकरे यांनी घेतली होती. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाचा जो निकाल आहे तो एक प्रकारे राज ठाकरे यांच्या या भूमिकेचा विजय आहे. त्याबद्दल राज ठाकरे हे आजच्या भाषणात दोन शब्द का होईना बोलतील अशी अपेक्षा होती आणि त्यातून राज ठाकरे हे हिंदुत्वाच्या मार्गाने जाणार हे प्रतीत होणार होतं आणि त्यामुळे राज ठाकरे आजच्या भाषणात त्याबद्दल बोलतील अशी अपेक्षा होती. पण राज ठाकरे मात्र त्याबद्दल बोलले नाहीत आणि त्यामुळे हा एक संभ्रम निर्माण झालेला आहे आणि तो संभ्रम असा आहे की राज ठाकरे ही आगामी वाटचाल हिंदुत्वाच्या मुद्द्यावर करणार का की हिंदुत्वाच्या मुद्द्यापासून फारकत घेणार. राज ठाकरेंनी मराठीचा मुद्दा कायम हाती घेतला, मध्यंतरी त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा हाती घेतला होता, पण नंतर त्यांनी पुन्हा हिंदुत्वाच्या मुद्द्यापासून फारकत घेतली होती.
मनसेला उभारी देण्याच्या हेतूने राज ठाकरे जेव्हा पुन्हा सक्रिय झाले त्यावेळेस त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा हाती घेत घेताना मशिदीवरच्या भोंग्यांचा प्रश्न उपस्थित केला होता. जर मशिदीवरचे भोंगे काढले गेले नाही तर मशिदीला मशिदीच्या दिशेने तोंड करून हनुमान चालिसा लावा असं राज ठाकरे यांनी आदेश दिले होते. त्याचा मोठा गदारोळ झाला होता. संपूर्ण देशभरात राज ठाकरे प्रसिद्ध झाले होते आणि त्या मुद्द्यामुळे पुन्हा एकदा मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारचं चैतन्य होतं. राज ठाकरे आगामी वाटचाल हिंदुत्वाच्या दिशेने करणार असं वाटत होतं, पण आजच्या त्यांच्या एकंदरीत न बोलण्याने हा संभ्रम निर्माण झालेला आहे की राज ठाकरे हे त्यांची वाटचाल, आगामी वाटचाल ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर खरंच करणार आहेत की हिंदुत्वाचा मुद्दा ते सोडून देणार. राज ठाकरेंच्या डोक्यामध्ये एक आयडिया क्लिअर आहे. महाराष्ट्रात युती आणि आघाडी अशी विभागणी स्पष्ट झालेली आहे. अशा वेळेस ज्या मतदाराला हे दोन्हीही पर्याय नको आहेत त्या मतदारासाठी स्वतंत्र पक्षाचा पर्याय म्हणजेच मनसेचा पर्याय उपलब्ध करून द्यायचा ही त्यांच्या डोक्यातील कल्पना असू शकते. अर्थात असा पर्याय लोकांना स्वीकारण्यासाठी काही प्रचंड मोठा कालावधी लागतो आणि तो कालावधी राज ठाकरे देऊ शकतात का? राज ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांकडे तेवढा संभ्रम तेवढा राज ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांकडे तेवढा संयम आहे का, हे महत्वाचं आहे. बाकी राज ठाकरेंची त्यांच्या पक्षाबद्दल असलेली भूमिका यात वावगं काहीच नाही. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.